नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी 5 मिनिटामध्ये झटपट लवकर होणारा मोकळा सुटसुटीमध्ये व्हेज पुलावचा भाताची एक रेसिपी दाखवणार आहे, लवकरात लवकर होणारी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी 5 मिनिटामध्ये मस्तपैकी पुलावचा एक मस्त रेसिपी दाखवणार आहे, होणारा झटपट. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथे मस्तपैकी बासमती तांदूळ घेतले, छान असे उकळून घेतले पाण्यामध्ये असे. हे म्हणजे मी 2 ग्लास तांदूळ घेतले छोटेवाले, उकळून घेतले. तर आपला भात मस्त सुटसुटीमध्ये झालेला आहे. त्याला आपल्याला पटकन करण्यासाठी बघा मी भाजीचे व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत. वाटाणा घेतला आहे, फ्लावर, गाजर, बटाटा, कस्तुरी मेथी, एक कांदा लांब कापलेला आहे, 1.5 टमाटा मस्तपैकी मी बारीक कापून घेतलेले छोटेसे लांबसारखे, आणि इकडे घेतलेले आहेत हिरवी मिरची आणि कढीपत्ता. तर सर्वात पहिले मी आता मस्तपैकी टोप ठेवून घेतलेला आहे. टोपामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. टोपामध्ये तेल टाकून मस्त आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता टाकून घेतल्यावर तेल छान तापलेलं आहे. आता याच्यामध्ये मिरची टाकून घेतलेली आहे, कांदा पण आणि टमाटा पण टाकून घ्यायचा आपल्याला. कांदा टमाटा टाकून घेतल्यामध्ये मी याच्यामध्ये 2 चमचे मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला कांदा टमाटा मस्तपैकी आपल्याला एकजीव करून घ्यायचा. आपल्याला कांदा फक्त नरम करून घ्यायचा. मग ह्याच्यामध्ये मस्त गाजर आणि बटाटा आणि आपल्याला जे वाटाणा फ्लावर आहे तो सगळं टाकून घ्यायचा. सगळा मसाला आपल्याला एका ह्याच्यामध्येच भाजून घ्यायचा आणि मस्त मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. कच्च्यामध्ये मस्त सगळे व्हेजिटेबल टाकून त्याच्यामध्येच आपल्याला मसाला छान असा गोल्डन कांदा आपला नरम झालेला आहे. आता याच्यामध्ये जे सगळे मी भाज्या धुवून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेतल्या त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आपल्याला कस्तुरी मेथी मी टाकून घेतलेली आहे, जेणेकरून मस्त त्याचा खूप सुगंध येतो मसाल्यामध्ये. आता हा सगळा आपल्याला एकजीव करून घ्यायचा ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवरतीच आपल्याला छान मसाल्यामध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवर 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. मस्त छान आता आपला मसाला खूप मस्त झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी ना हळद टाकून घेते, नॉर्मल हळद टाकणार आहे. आणि याच्यामध्ये मालवणी मसाला टाकून घेणार आहे. का त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. अद्रक लसणाची पेस्ट 1 चमचा. आता पूर्ण आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे.
ही सोपी पद्धत आहे, मस्तपैकी लवकर होऊन हा लवकरपैकी हा पुलाव होऊन जातो मस्त व्हेजिटेबलचा. आता याच्यामध्ये आपल्याला बटाटा बघूया, कारण की आपला बटाटा झाला की मग आपण थोडासा दाटसर आहे, अजून 5 मिनटं आपल्याला बारीक गॅसवरती ठेवायचा आणि बटाटा शिजला की मग आपण त्याच्यामध्ये भात टाकून घेऊ. मस्त आपला व्हेज पुलाव 5 मिनिटामध्ये तयार. आता आपले 10 मिनटं झालेत, बघू आता आपला मसाला. बटाटा मस्त झालेला आहे आता आपला. आता ह्याच्यामध्ये आपण जो भात घेतलेला आहे तो आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. मस्त मसाला छान झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण भात टाकून घेऊया थोडा थोडा करून. संपूर्ण भात मी एक करून घेतलेला, एक जीव करून घेतला. छान आपला सुटसुटीमध्ये भात झालेला आहे. तर मी 1 चमचा घी सगळीकडे टाकून घेणार आहे. आता भात झालेला आहे. आता वरून मस्त मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकून ठेवायचं. मस्त आपला व्हेज पुलाव 5 मिनिटांमध्ये खूप मस्त लवकर रेसिपी झालेली आहे. आता आपण याला झाकून ठेवू. मस्तपैकी छान आपली रेसिपी मस्त साधा सिंपल मस्त 5 मिनिटांमध्ये मस्त आपला भात झालेला आहे. मस्त सुटसुटीमध्ये तुम्ही बघू शकता खूप छान झालेला आहे, मोकळा चांगला झटपट लवकर होणारा. त्याच्याबरोबर मस्तपैकी लोणचं, काकडी आणि पापड ह्याच्याबरोबर खूप छान लागते. तुम्ही पण रेसिपी बनवा. जर रेसिपी माझी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.